हाय हॅलो सर्वांना, कसे आहात? मजेतच असाल सगळेजण. तुमचा विश्वास बसत आहे का हो? माझा तर अजिबात विश्वास बसत नाही की गणपती बाप्पा येऊन सण 5 दिवस पूर्ण झाले आहे. दिवस अगदी पटापट जात आहे. सकाळी उठले की गणपती बाप्पाची आरती करायची, त्यांना दुर्वा फुले आणायची, त्यांच्याकरता मोदक बनवायचे. या सर्व कामांमध्ये दिवस कसं जायचा अजिबात कळत नव्हते. खरंच किती छान दिवस आहे ना हे. असे वाटत आहे गणेशोत्सव हा 10 दिवसांच्या ऐवजी जास्त दिवसांचा हवा होता, नाही का? गणपती बाप्पा आले आहेत तर घरातील सर्वजण पण किती उत्साहाने राहतात नाही का? छान लवकर सकाळी लवकर उठतात, आंघोळी वगैरे करतात, आरतीला सर्वजण हजर राहतात. किती सुंदर असं मंगलमय वातावरण राहतं ना घरात. म्हणून मला गणपती उत्सव हा सण इतका आवडतो, खूपच आवडतो. आज गणपतीचा 6वा दिवस आहे. त्याकरता मी आणि मिस्टरांनी ठरवले आहे की घरात छोटीशी सत्यनारायणची पूजा करायची, कारण की गणपतीच्या दिवसामध्ये पुजारी पण लवकर भेटत नाही, ते पण खूप बिझी असतात, मग त्यांच्याकडे जास्त वेळ पण नाही राहत. त्याकरता मी दर पौर्णिमेला स्वामी समर्थ केंद्राच्या पुस्तकाप्रमाणे सत्यनारायण करते, त्याचप्रमाणे मी पण आज सत्यनारायण करणार आहेत. छोटीशी अशी घरात पूजा करणार आहोत आम्ही. सत्यनारायणचे पूजन हे घरात व्हायलाच हवे, त्याच्यामुळे घरात खूप प्रसन्न असे वातावरण होते. मी अशी बघा सिंपलशी साधी सोपी पूजा मांडलेली आहे. छानमध्ये कलश भरला आहे, सत्यनारायणचा फोटो ठेवलेला आहे आणि आंब्याचे 4 डहाळ्या चौरंगाला लावलेले आहे. अशी सिंपल अशी साधी सोपी पूजा मांडलेली आहे. सत्यनारायणची पूजा करायची होती, त्याकरता मी सर्वात आधी माझं सर्व आवरून घेतलं, पूजा वगैरे मांडून घेतली. प्रसाद पण मला बनवायचा होता म्हणून मी पूजेच्या अगोदर प्रसाद पण बनवून घेतला, मागून धावपळ नको व्हायला म्हणून. अशी सिंपल आम्ही तयारी केली व माझ्या मिस्टरांनी पूजा वगैरे वाचली. आम्ही दोघांनी मिळून पूजा केली, पण पोथी वगैरे जी वाचायची ते मिस्टरांनी वाचली. अशी साधी सोपी आम्ही सत्यनारायणची पूजा केली. सत्यनारायणची पूजा करणे हेच महत्त्वाचे असते की पुजारीच हवा की असेच हवी, फक्त मनोभावाने आपण पूजन सत्यनारायणचे व्हायला हवे, बस, बाकी दुसरं काही नको. सकाळी आम्ही तरी 9 वाजता पूजेला सुरुवात केली होती. एक दीड तास लागला आम्हाला पूजेला. 1.5 तासात आमची पूजा होऊन गेली, आरती वगैरे झाली छान. नंतर मला स्वयंपाक पण बनवायचा होता. स्वयंपाकासाठी मी पुरण टाकलेले होते, ते पण मला बनवायचे होते.
सत्यनारायणचा प्रसाद करताना मी तो थोडाच केला, कारण मी पुरण पण बनवले होते. मग प्रसाद जास्त कोणी खाणार नाही म्हणून मी छोट्या वाटीभरच रवा भाजला. म्हणजे तो पण सव्वा सव्वा वाटीचाच प्रमाण घ्यायचं असतं सत्यनारायणचा, म्हणून छोटी सव्वा वाटी रवा मी घेतला. त्याचप्रमाणे तूप, साखर वगैरे सर्व टाकून छान असा प्रसाद बनवला. तुम्हाला माहितीच आहे, प्रसाद कोणताही असो अप्रतिम लागतो. जर आपण घरी नेहमी असा शिरा बनवला, त्याची टेस्ट आणि प्रसादाची टेस्ट दोघींमध्ये खूप फरक असतो. प्रसादामध्ये काय असतं कुणास ठाऊक, पण प्रसाद खूपच छान लागतो. आणि सत्यनारायणचा प्रसाद तर माझ्या मुलांना इतका आवडतो, खूपच आवडतो. असा मी छान असा सिंपल प्रसाद बनवून घेतला. मस्त केळीच्या पानावर त्याला ठेवलं, छान तुळशीचे पान वगैरे टाकून त्याला नैवेद्य दाखवला सत्यनारायणला. गणपती बसण्याच्या दिवशी मी पुरण टाकले नव्हते, म्हटलं चला बाप्पाला पण नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून मी आज पुरण टाकले होते. पूजेच्या अगोदर माझे पुरण रेडी झाले होते. नंतर मी खीर, पुरणपोळ्या, आमटी, भात, भजे, पापड वगैरे सर्व स्वयंपाक रेडी करून घेतला. स्वयंपाक करताना मला माझ्या मुलाने, मुलीने व मिस्टरांनी खूप मदत केली, त्यामुळे स्वयंपाक लवकर झाला. आणि छानपैकी आम्ही सत्यनारायणाला असा नैवेद्य दाखवला, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला व आम्ही सर्वांनी जेवण केले. असा होता आजचा आमचा दिवस. आता उद्या आहे सातवा दिवस, म्हणजेच आमच्याकडे गणपती 7च दिवस बसवतात, म्हणजेच उद्या आम्हाला बाप्पाचे विसर्जन करायचे आहे. चला तर मग उद्या भेटूया. Okay, bye. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.